वंदे मातरम या गाण्याला, राष्ट्रीय गीताला 150 वर्ष पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर 7 नोव्हेंबर 2025 रोजी शिरूर शहरातील रयत शाळेच्या मैदानावर सामूहिक वंदे मातरम गीताचं गायन तसेच इतर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाच्या नियोजनासंदर्भात शिरूर तहसीलदार कार्यालयात बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. या संदर्भात तालुकास्तरीय समितीची स्थापना करण्यात आली असून तहसीलदार बाळासाहेब म्हस्के अध्यक्ष असून संतोष गोसावी सचिव आहेत. नायब तहसीलदार प्रकाश मुसळे, गट शिक्षण अधिकारी बाळकृष्ण कळमकर, विठ्ठल वाघ, संजय पारडे, दिनकर जाधव, मुख्याध्यापक झेंडू पवार, ए. के. परदेशी, प्राध्यापक सतीश धुमाळ, अर्जुन खराबे, बापूराव जगन्नाथ मोहर, MS Gaikwad, प्राचार्य संजय मचाले, स्नेहल शिंदे हे नियोजनासंदर्भात तहसीलदार कार्यालयात झालेल्या बैठकीस उपस्थित होते. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय रचित वंदे मातरम या भारताच्या राष्ट्रीय गीताच्या निर्मितीला 150 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तानं 7 नोव्हेंबरला वंदे मातरम गीताच्या सर्व कडव्यांचं गायन होणार असल्याचं प्राध्यापक सतीशराव धुमाळ यांनी सांगितलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.